घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप धोरणाची चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यात अंमलबजावणी. बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून झाली सुरुवात. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप धोरणाची चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यात अंमलबजावणी सुरू झाली. बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून योजनेची सुरुवात करण्यात आली. या भागातील गरीब लाभार्थ्यांच्या घरांसाठी आवश्यक मोफत वाळूचे ट्रॅक्टर मुनगंटीवार यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. या पुढच्या काळातही शासनाचे धोरण आपल्या विधानसभा क्षेत्रात कसोशीने अंमलात आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
घरकुलासाठी मोफत रेती देण्याचा जो शासनाचा निर्णय आहे, त्या निर्णयावर पोंभुर्णा तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी आग्रह केला आणि त्यांच्या आग्रहानुसार आज या ठिकाणी तहसीलदार महोदय त्यांच्या सर्व टीमनी आजपासून मोफत रेती घरकुलांना देण्याच्या या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली. आज माझ्या हाताने हिरवी झेंडी दाखवून या पोंभुर्णा तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली. मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की घरकुलाच्या व्यक्तीला मदत करण्याची जबाबदारी हे सच्च्या भाजपच्या कार्यकर्त्याची आहे. गरीबों के सन्मान में भाजपा मैदान में या भावनेने त्यांनी काम केलं पाहिजे. आणि मला याचा आनंद आहे की प्रशासनाने मदत केली आणि भारतीय जनता पार्टीचे इथं उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते यांचाही मला अभिमान आहे की त्यांनी गरिबांची सेवा करण्याचा संकल्प घेत आजपासून रेती देण्याच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. 2025ची ही सुरुवात 2026मध्ये गोरगरिबांच्या हक्काचं स्वप्न घरकुलाचं पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे कारगर साबित होईल हा विश्वास आहे.